गेल्या काही दिवसांपासून राज्यात ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा सुरू आहे, पण कोणी काका पुतण्यांच्या भेटीकडे लक्ष देतंय की नाही? गेल्या पंधरा दिवसात काका पुतण्याच्या तीन भेटी झाल्या आहेत. त्यामुळे sharad pawar आणि ajit pawar पुन्हा एकत्र येणार का अशा देखील चर्चा सुरू झाल्यात. परंतु या चर्चांना आणखीन हवा मिळाली ती ajit pawar गटाच्या दोन नेत्यांच्या ताज्या वक्तव्यांमुळे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांचे मोठे दावे आणि सोशल मीडियावर उलटसुलट चर्चा, हे सगळं नेमकं आहे तरी काय? आणि अजित पवारांनी दोन हजार तेवीस मध्ये बंड करून पक्ष फोडला खरं, पण आता त्यांच्यात मनोमिलन होणार का, की हा फक्त एक राजकीय डाव आहे? याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. sharad pawar आणि त्यांचे पुतणे ajit pawar यांच्यातील राजकीय वैर हे काय महाराष्ट्राला नवीन नाहीये. दोन हजार तेवीस मध्ये अजित पवारांनी चाळीस आमदारांसह बंड करून शरद पवारांचा पक्ष फोडला आणि भाजप शिवसेना यांच्या महायुती सरकारमध्ये ते सामील झाले. पुढे ajit pawar उपमुख्यमंत्री झाले तर sharad pawar यांनी आपला पक्ष म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट हा स्वतंत्रपणे लढवला. या फुटीमुळे पवार कुटुंबात आणि पक्षात मोठी दरी निर्माण झाली. पण आता गेल्या काही महिन्यात त्यांच्या भेटी आणि त्यांचे आणि नेत्यांचे दावे यामुळे पुन्हा एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण आलंय. गेल्या पंधरा दिवसात sharad pawar आणि ajit pawar तीन वेळा भेटलेत. म्हणजे बघा ना, सहा एप्रिलला जय पवार यांच्या साखरपुड्यानिमित्त पवार कुटुंब एकत्र जमलं होतं. त्यानंतर बारा एप्रिलला रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीतही काका पुतण्या आमने सामने आलेले आपण बघितलं. आणि आज पुण्याच्या साखर आयुक्त कार्यालय या ठिकाणी कृषी क्षेत्रात ए आय वापराबद्दल बैठक पार पडली, त्यातही काका पुतणे सोबत दिसले. त्यांच्या या भेटींमुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झालीच, मात्र राष्ट्रवादीच्या दोन्ही गटातील नेत्यांनी या चर्चांना आणखीन हवा दिली आहे. एकीकडे अजित पवारांची आई आशा पवार यांच्या प्रार्थनाही यासाठी आहेत की दोघे काका पुतण्या एकत्र यावे. तसेच दुसरीकडे मंत्री हसन मुश्रीफ यांनी असेच काहीसे संकेत दिलेत. अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री हसन मुश्रीफ यांनीही महत्वाची प्रतिक्रिया दिली आहे. ठाकरे बंधूंना एकत्र येण्यासाठी आमच्या शुभेच्छा आहेत. मात्र sharad pawar आणि ajit pawar यांची बैठक कशासाठी होती याबाबतचा खुलासा ajit pawar यांनी केलाय. अनेक वर्ष आम्ही दोन्ही पवारांसोबत काम केलेलं आहे, त्यांच्या विचारांसोबत वाढलो आहोत, त्यामुळे एकत्र आले तर आम्हाला आनंदच होईल, असेही मुश्रीफ म्हणाले. या संदर्भात अजित पवारांनी त्यांची बाजू स्पष्ट केली. आज पुण्यात अजित पवारांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांना गेल्या पंधरा दिवसात शरद पवारांबरोबर झालेल्या भेटीबाबत त्यांना विचारण्यात आलं. त्यावेळी अजित पवार म्हणाले, परिवारातील कार्यक्रमासाठी परिवार म्हणून आपण एकत्र येत असतो. ही महाराष्ट्राची वर्षानुवर्ष चालत असलेली संस्कृती आणि परंपरा आहे. यात बाकीच्यांनी फार चर्चा करण्याची आवश्यकता नाही. हा पवार कुटुंबातील अंतर्गत प्रश्न आहे.
एवढं बोलून ajit pawar बाजूला झाले. पण मग सगळं चित्र स्पष्ट असताना सर्वांना पडलेला प्रश्न म्हणजे या चर्चांना उधाण का आली? तर या सगळ्यात शरद पवारांनी अजूनही याबाबत कुठली स्पष्ट भूमिका घेतली नाहीये, ना याच्यावर कुठलं त्यांनी वक्तव्य केलंय. आणि अनेक वरिष्ठ पत्रकारांचं असं मत आहे की sharad pawar हे एक असं व्यक्तिमत्व आहे जे ते बोलतात तसं ते करत नाही आणि ज्यावर ते बोलत नाही तिथे बरंच काही घडू शकतं. त्यामुळे sharad pawar आणि ajit pawar यांच्या भेटी पुढे काय वळण घेणार हे बघणं महत्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, खरंच दोघे काका पुतणे एकत्र येतील की हा फक्त राजकीय कुठला खेळ आहे? हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.